नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या आणि शासनाच्या मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे आणि दिलासादायक असे काही अपडेट्स आपल्याला आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहेत. ज्यांच्यामध्ये रब्बी हंगामासाठी दिलं जाणारं हेक्टरी 10,000 रुपयाचे निविष्ठा अनुदान, याचबरोबर मे, जून, जुलै आणि ऑगस्ट या कालावधीमध्ये बाधित झालेले शेतकरी ज्यांना अद्यापही मदतीची प्रतीक्षा होती, ज्यांची मदत मंजूर झालेली नव्हती, अशा शेतकऱ्यांसाठीचे नवीन काढण्यात आलेले GR या सर्वांच्या संदर्भात अपडेट माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जाणून घ्या मित्रांनो की हेक्टरी 10,000 रुपये रब्बीच्या अनुदानासंदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे पूर्णतः बाधित झालेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर निविष्ठा अनुदान द्यायला मंजुरी दिलेली आहे. याच्यासाठी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान दिले जाणार आहे. अर्थात प्रति शेतकरी जास्तीत जास्त 30,000 रुपयापर्यंत हे अनुदान द्यायला मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्यासाठी आपण यापूर्वी सुद्धा वेळोवेळी अपडेट घेतलेले होते की प्रत्येक कृषी कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची farmer ID, Aadhaar card, bank passbook अशी माहिती जमा केली जात होती आणि अखेर ही माहिती वाटप करण्यासाठी आवश्यक असलेल्या पोर्टलवरती अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, मदत पुनर्वसन मंत्री असतील, प्रत्येक मंत्री महोदयाच्या माध्यमातून दिवाळीतच शेतकऱ्यांना ही मदत वितरण करण्यासंदर्भातील माहिती दिली जात आहे. याच पार्श्वभूमीवरती आवश्यक असलेली ही सर्व माहिती याच्यामध्ये फार्मर ID हाच महत्त्वाचा अशी माहिती असणार आहे. या फार्मर IDच्या माहितीच्या आधारे डायरेक्टली शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही 10,000 रुपये प्रति हेक्टरची जी काही रक्कम आहे ती क्रेडिट केली जाईल. तसेच ही माहिती अपलोड पोर्टलवरती अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ही माहिती अपलोड झाल्यानंतर तात्काळ फार्मर IDशी लिंक असलेल्या, आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 10,000 रुपयाचं अनुदान क्रेडिट केलं जाणार आहे. आशा करूयात दिवाळीच्या पहिला दिवस सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपयाचं निविष्ठा अनुदान क्रेडिट केलं जाईल. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर मे, जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीमध्ये राज्याच्या विविध भागांमध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती निर्माण झालेली होती आणि याच्यामध्ये जे जे काही प्रस्ताव बाकी होते असे प्रस्ताव देखील आता मंजूर केले जात आहेत. आपण यापूर्वी पाहिलं होतं 2215 कोटी रुपये, त्याच्यानंतर जे 490 कोटींचा GR, याच्यानंतर काल 1356 कोटी रुपयाची मदत आणि आता जुलै 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये काही प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये कोकण विभागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यामधील 939 शेतकऱ्यांसाठी 21 लाख रुपये, नागपूर विभागातील गोंदिया, चंद्रपूर या 2 जिल्ह्यातील 15,385 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 94 लाख रुपये याच्यामध्ये फळबाग धारक शेतकरी मोठ्या प्रमाणात पात्र करण्यात आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामधून छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जुलै आणि ऑगस्ट 2025 चे दोन प्रस्ताव आहेत, ज्याच्यामध्ये 2386 शेतकऱ्यांना 1 कोटी 18 लाख 70 हजार रुपये अशी एकूण राज्यातील 18,710 शेतकऱ्यांसाठी 13 कोटी 33 लाख 79 हजार रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर मे 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे देखील काही प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये मिळून 70 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, ज्याच्यासाठी 3,22,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील पुणे विभागातील पुणे आणि सांगली 266 शेतकऱ्यांना 15,68,000 रुपये, नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यातील एकूण 679 शेतकऱ्यांना 1 कोटी 36 लाख रुपये, तर छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, नांदेड आणि धाराशिव या जिल्ह्यातील एकूण 1652 शेतकऱ्यांना 23 कोटी 75 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये नांदेडमधील 145 शेतकरी ज्यांना 20 कोटी 80 लाख रुपयाची भरपाई या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 9,170 शेतकऱ्यांना 9 कोटी 17 लाख 25 हजार रुपयाची नुकसान भरपाई या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत या GR मध्ये राज्यातील 26,237 शेतकऱ्यांना 34 कोटी 47 लाख 69 हजार रुपयाची ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ही नुकसान भरपाई मे, जून, जुलै आणि ऑगस्ट या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आहे. सप्टेंबरचा GR येत आहे आणि याच्यामध्ये आणखी नाशिक जिल्हा, अहिल्यानगर आणि सोलापूर हे मोठ्या प्रमाणात बाधित असलेले जिल्हे आणखीनही GR त्याचे बाकी आहेत आणि साधारणपणे त्याचे GR आल्यानंतर त्याच्याबद्दल देखील काही आपण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जे काही GR येतात, जी काही रक्कम येते ती रक्कम आता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्यासाठी मदत होत आहे. आशा करूया काही बाकी असलेल्या जिल्ह्यांमध्ये देखील GR निर्गमित केले जातील आणि सर्वच प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांना या दिवाळीमध्ये दिलासा मिळेल. तर मित्रांनो, असे काही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट होते ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.